श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आज तारीख आहे 1 ऑगस्ट आणि वार आहे शुक्रवार, म्हणजे श्रावणातला दुसरा शुक्रवार. त्यामुळे मागच्या वेळी पूजा जशी दाखवली होती, आता ह्यावेळी काही दाखवणार नाही. तशी छोटीशी अशी पूजा करणार श्रावणी शुक्रवारची. आणि उद्या शनिवार असल्यामुळे भाज्या संपल्या होत्या घरातल्या, त्याच्यामुळे थोड्या आजच भाज्या आणल्या आहेत. आणि इथे बघा मी कढीपत्ता थोडा साफ करून ठेवते आहे, थोडी मेथी साफ करून ठेवणार आहे. आणि काय होतं ना की असं भाज्या साफ करून ठेवल्या की आता श्रावण सुरू आहे आणि भरपूर भाज्या येतात आत्ता. आणि हे सगळं ना असं साफ करून ठेवलं ना की आपल्याला ऐनवेळी आपल्या कामाच्या मध्ये आपला गोंधळ होत नाही. स्वयंपाक झाला की आपण आपल्या इतर कामांना मोकळे होतो. त्याच्यामुळे आणि स्वयंपाक करण्यासाठी त्याची तयारी जर असेल तर आणखीन उत्तम. त्याच्यामुळे ह्या अशा भाज्या निवडणं बसलेल्या वेळात किंवा छोटी छोटी कामं करून ठेवणं की जी आपल्याला ऐनवेळी पटकन होतील. हे पहा, इथे कोथिंबीरही निवडून ठेवते आहे, जेणेकरून ती कापून म्हणा, चिरून म्हणा किंवा आपल्याला वाटणाला वगैरे लागणार असेल तर पटकन घालता येते आणि ऐनवेळी आपली गडबड होत नाही. त्याच्यामुळे हे पहा, आता इथे कोथिंबीर पण निवडून झाली आहे. आणि ना 2-3 भाज्या आणल्या आहेत, एक पालेभाज्या. त्यामुळे हे पहा, इथे लाल माठ आणलेला आहे. आता काय होतं ना की 2-3 भाज्या अशा जर पालेभाज्या आणलेल्या असेल तर त्या लवकर खराब होतात. मग काय करायचं ना की त्याच आधी लवकर करून घ्यायच्या, म्हणजे ज्या टिकणाऱ्या भाज्या असतात त्या आपण नंतर करू शकतो. आता इथे मी हा लाल माठ निवडून घेते आहे. आणि माझ्याकडे हे एक आहे ना फार जुनं स्टँड आहे खरं तर, किचनची ट्रॉली, आपण जे सर्विंगची ट्रॉली असते ना ती आहे. आणि की नाही ती बरीच जुनी आहे. आता मला तिला थोडंसं काहीतरी वेगळं लुक द्यायचं आहे, त्याच्यामुळे ना मी त्याला काय करते आहे, हा असा एक स्प्रे पेंट आहे बघा माझ्याकडे, त्यानेच मी स्प्रे करून असं पेंट करून घेते आहे. आधीचा रंग हा काळा होता, ब्लॅक कलरची होती. आता मी काय करते, थोडा वेगळा लुक देण्यासाठी त्याला गोल्डन स्प्रे करते आहे, त्याच्यामुळे थोडासा वेगळा काहीतरी त्याला लुक निर्माण होईल. आणि हे फार काही अवघड नाही आहे बरं का, फक्त स्प्रे करत राहायचं आणि आपल्याला जिथे हवा तिथं त्याला असा फिरवत राहायचं. हे पहा, याने काय होतं, आपल्याला जिथे हवा तिथं व्यवस्थित एकसारखा रंग बसतो, अजिबात काही त्रास होत नाही तो रंग देण्यासाठी. हे पहा, मी पूर्ण रंग अशी देऊन ही ट्रॉली झालेली आहे. आणि आता काय करायचं ना की आपण तिला उलटं करूनसुद्धा स्प्रे करायचं. त्याच्याने काय होतं ना की त्याला फिनिशिंग चांगलं दिसतं, एकसारखेपणा दिसतो, अजिबात असं कुठे रंग राहिला आहे किंवा असं काही वाटत नाही. छान सगळ्या बाजूनी ते रंग दिसतो. हे पहा, खालच्या बाजूने पण असं व्यवस्थित असा रंग देऊन घेतला ना की ते व्यवस्थित असं फिनिशिंग छान दिसतं, म्हणजे अजिबात कुठे राहिला वगैरे असं वाटत नाही. नाहीतर काही वेळेला ना असं कुठेतरी चुकून राहिल्यासारखं वाटतं, त्यामुळे उलटं करूनही पुन्हा स्प्रे करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की अजिबात काही खराब दिसत नाही. हे पहा, कसं आहे ना की आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी अडून राहतो की आता हे खराब झालं आहे, मग आता ह्याला काय करायचं. ह्याला खरं तर पावडर कोटिंग वगैरे करतात, पण आपण त्याला अशा स्प्रे केल्याने पण ते खूप छान दिसतं आणि थोडासा वेगळा लुक पण येतो त्याला. आणि हे पहा, माझ्याकडे अजून एक ही छोटीशी स्टँड आहे, याला पण मी तोच गोल्डन पेंट करून घेते आणि तेही थोडंसं नव्यासारखं दिसेल. हा एक छोटा स्टँड आहे, त्यालाही मी गोल्डन पेंट करून घेते. आणि हे पहा, एक अगदी 2 मिनिटात ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याला फार वेळ लागतच नाही. हे पहा, आणि अगदी नव्यासारखं इतकं सुंदर दिसतं ना ते की म्हणजे कोणी म्हणणारच नाही की ते आता इतकं खराब होतं आधी दिसत आणि आता इतकं छान दिसतंय. हे पहा, आणि खूप कमी वेळात ह्या सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे आपण करायला घेतलं ना की फक्त करेपर्यंतचा जो वेळ असतो ना तेवढाच. हे पहा, आता ह्याला मी शेवटचं लुक दाखवते तुम्हाला. हे पहा, अगदी नव्यासारखे दिसायला लागतात ह्या सगळ्या गोष्टी आणि खूप कमी वेळात होतात. आता दिवसभर एवढं सगळं काम झाल्यानंतर कसं आहे ना की जेवणाचा, आज शुक्रवार, श्रावणी शुक्रवार, त्याच्यामुळे ही लाल माठाची भाजी जी सकाळी निवडून ठेवली होती ना ती इथे मी आता करायला घेतली आहे. आणि पालेभाजी एक लाल माठाची अशी असली ना की थोडासा रसभाजीसाठी पण काहीतरी करायचं आहे, त्याच्यामुळे ही छान अशी पहिल्यांदा भाजी लाल माठाची करून घेते, कारण पालेभाज्या ह्या दिवसात खूप छान मिळतात आणि चवही छान असते त्या भाज्यांना. आणि ताजी ताजी जर आत्ता भाजी खाल्ली ना तर खूपच म्हणजे बरंच वाटतं, म्हणजे ते खाऊनच छान वाटतं. आता ही बघा भाजी, ही आता मी जादू केलेली आहे <laughs> पण भाजी फोडणीला टाकताना आता ही जशी आपण नेहमी टाकतो तशीच ही भाजी मी फोडणीला टाकली आहे. आणि त्याला आता मी एक 2-3 शिट्ट्या घेणार आणि छान शिजवून घेणार आहे. असं आपली तयारी असली ना सगळ्या भाज्या निवडून वाटण करून की स्वयंपाकाला अजिबात वेळ लागत नाही आणि आपली इतर कामं पण छान वेळेत होतात. आणि माझ्या सर्वात आवडती गोष्ट म्हणजे कोशिंबीर. आता आज शुक्रवार आहे, खरं तर खीर करायला हवी होती, विचार केला होता, पण मागच्या शुक्रवारी खीर केली होती मी. आता ताजी ताजी अशी काकडी आणली आहे, त्यामुळे पहिल्यांदा काय करायचं तर काकडीची कोशिंबीर. कारण काय होतं ना की काकडीच्या कोशिंबिरीमध्ये मी दह्यातली करते, त्यामुळे दही घातलेलं असतं आणि मग पुन्हा खीर वगैरे असं काही केलं तर म्हणजे मला तरी असं वाटतं की एका वेळी असे खूप पदार्थ नाही खाल्ले जात खरं तर म्हणजे. आणि पहा मी इथे काय करते ना की थोडीशी फोडणी देते आहे तुपावरती, थोडं तूप घालायचं, त्याच्यावरती मोहरी, जिरं आणि अगदी म्हणजे काय म्हणतो ना आपण अर्धा चमचा असं वाटलेली मिरची आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता थोडासा घालायचा, कोथिंबीर थोडी घालायची. आणि हे पहा, हे असं उडू नये म्हणून थोडंसं काहीतरी झाकण धरायचं बरं का, नाही तर बाबा रे ते एवढं अंगावर येतं ना, त्यामुळे थोडंसं काहीतरी जवळ ठेवायचं असं झाकण्यासाठी. कारण फोडणी जर कोशिंबिरीला व्यवस्थित बसली ना की वा वा, त्याचा जो खमंगपणा उतरतो ना त्या फोडणीमध्ये मधला कोशिंबिरीमध्ये, वा मग दुसरं काही आवश्यकता नसते. तिखट मीठ आपण ते जे करतो ते सगळ्याच ह्याला करतो, पण कोशिंबिरीमध्ये मात्र अशी खमंग फोडणी असली पाहिजे. आणि मग ती काय करायची, लगेच त्यात ओतायची नाही, ती अशी थोडी बाहेर बाजूला काढून ठेवायची आणि दही वगैरे सगळं घालून साखर घालून ऐनवेळी काय करायचं, त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि ती थंड झालेली फोडणी त्यामध्ये घालायची. फोडणी एकदम गरम काकडीमध्ये घालायची नाही, त्याने काय होतं ना की काकडी अशी मऊ पडल्यासारखी होते, म्हणजे जे कुरकुरीतपणा असतो ना काकडीचा तो थोडासा म्हणजे मला तरी असं वाटतं की थोडासा हे होतो. आणि हे आजच्या जेवणाचं ताट, हा आहे दुसरा दिवस आणि हे आहे आजची फुललेली फुलं. म्हणजे मी म्हणते ना की कोणत्याही स्वरूपात आपल्याला भगवंत दर्शन देत असतात, तर ते हे याच स्वरूपात आहेत मला असं वाटतं. ही जिवंत आहेत कारण एवढी सगळी फुलं. आणि आज आता मी काय करणार आहे ना, सगळ्यात पहिल्यांदा किचनच्या ट्रॉलीच्या खाली साफ करून घेणार आहे, कारण आता कामांना लागणं फार गरजेचं आहे. पुढे आता सणवार आहेत, म्हणजे गणपती वगैरे आलेले आहेत, गौरी गणपती, त्याच्या आधी रक्षाबंधन, त्यानंतर गोकुळाष्टमी. त्यासाठी आपली सगळी घर स्वच्छ हवं. तसं आपण काही स्वच्छताही आठवड्यातून, काही 15 दिवसातून, काही महिन्यातून करतच असतो, त्यामुळे एवढं काही असं वेगळं नाही, पण तरीसुद्धा सणाच्या वेळेला थोडं स्पेशल व्हायलाच हवं नाही का. त्यामुळे ही सगळी स्वच्छता करून आज घेते आहे मी. हे असं सगळं खालून साफ करून घेते आहे. आणि हे पहा, हे असं सगळं स्वच्छ करून घ्यायचं. कसं आहे ना की आपलं घरही श्वास घेत असतं. जर का ते सगळीकडे कानाकोपऱ्यामध्ये मुळात स्वच्छ असणं फार आवश्यकता आहे. पुढून स्वच्छ करणं तर आपण रोजच करतो, पण कोपऱ्यामधून साफसफाई असण्याला फार महत्त्व आहे. आणि आज मी काय करते, थोडेसे जे काचेच्या बरण्या वगैरे आहेत त्या साफ करून घेते. आणि हे पहा, आता इथे मी डिशवॉशरलाच बरण्या लावून घेते. आता पहा, हा आपल्याला काय म्हणतो ना की रावणासारख्या डोक्यांनी आता आपल्याला काम करायचं आहे, कारण आपल्याला हात आहेत दोन, पण काम भरपूर करायचं आहे. त्याच्यामुळे एकीकडे आपल्याला साफसफाई करत असताना दुसरीकडे जर असं मशीन लावलं तर दोन्ही कामं एकसाथ होतात आणि मग आपल्याला खूप वेळ जात नाही एखाद्या गोष्टीमध्ये. त्यामुळेच मी नेहमी म्हणते की नव्या जुन्याची सांगड आपल्याला घालता यायला पाहिजे. नाविन्य कशात असलं पाहिजे तर हे अशा काही आधुनिक वस्तू वापरण्यात, आणि जुन्याची सांगड म्हणजे आपल्या परंपरा, आपली संस्कृती, हे सगळं जपण्यात आलं पाहिजे की आपण हे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि घरातली साफसफाई, रोजचं आपली जी कामं आहेत ही आपण केलीच पाहिजे. आता हे पहा, मी इथे ना दिवसभर सगळी साफसफाई आणि हे करून इतकी थकली आहे, त्यामुळे आज शनिवारी आहे ना, हे अशी कालच बघा मी मेथीची भाजी निवडून ठेवली होती, त्यामुळे आता इथे भाकरी टाकलेली आहे छान अशी. आणि आता इथे मेथीची भाजी करून घेते. फार काही नाही, अगदी लसूण मिरची घालून मीठ घालून साधी फोडणी देऊन भाजी करून घेते, कारण आता दिवसभर तसं नाही म्हटलं तरी थोडंफार थकायला होतं. त्यामुळे ही आता मेथीची भाजी छानपैकी अशी परतायची आणि थोडं मीठ घालून भाकरी, मेथीची भाजी आणि दूध, दूध भाकरी आणि मेथीची भाजी आणि वरण भात असा बेत असला ना की सगळं खुशच असतं म्हणजे घर. हे पहा, आता इकडे दूधही तापायला ठेवलं आहे. मुलांना दूध भाकरी चुरूनही छान आवडते आणि मेथीची भाजी वरण भात, तूप घालायचं मस्तपैकी आणि छान असं जेवायचं. आपण थोडंसं ह्याचं गणित आखायचं की आपण आज थकलो आहे तर थोडक्यात काय करता येईल, भाकरी करायची, मेथीची भाजी. आता हा पहा, हा तिसरा दिवस आणि हे आजचं उमललेलं फूल. ही अशी डोलतात ना फुलं, हे पाहूनच डोलायला होतं. आणि आज आहे रविवार, त्याच्यामुळे मुलांना स्पेशल काहीतरी व्हायलाच पाहिजे. आणि इथे ऑर्डर आल्याप्रमाणे पावभाजीचा बेत आहे पहा. ही सगळी तयारी मी करून घेतली आहे, भाज्या सगळ्या निवडून घेतल्या आहेत आणि बटाटे उकडून घेतलेत. आणि हे पहा, आणि इथे ना फ्लॉवर थोडासा गरम पाण्यामध्ये असा उकळून घ्यायचा, थोडंसं हळद मीठ घालून. कांदा कापून घेतला आहे आणि इथे हे वाटण करून घेतलेलं आहे थोडंसं, आणि इथे टोमॅटोची प्युरी, असं सगळी तयारी करून घेतली आहे. आणि आता इथे मी पावभाजीला फोडणी घालते आहे. मी काय करते ना की भाजीला फोडणी लगेचच द्यायला घेते, कारण बटाटे उकडलेले आहेत आणि बाकीचं फार काही कांदा ह्या आपण जास्त घालतो पावभाजीला, त्याच्यामुळे परतायला त्याला बराच वेळ लागतो. हे पहा, तर आता हा मी कांदा यामध्ये घालून घेतला आहे आणि तो परतायला घेणार आहे. आणि काय करायचं ना, हा कांदा परतत असतानाच ह्यामध्ये थोडासा वाटाणाही घालून घ्यायचा. याने काय होतं ना की हे पहा, इथे थोडी हळद घालते मी आणि हा वाटाणा घातला आहे. त्याने काय होतं, कांदा परतत असतानाच हा वाटाणासुद्धा त्यामध्ये शिजून होतो. आणि मला ना तो असा दाणा दाणा दिसलेला आवडतो, म्हणजे आमच्या इथे सगळ्यांनाच तो असा स्मॅश झालेला कोणालाच आवडत नाही, दिसायलाही छान दिसतं ते आणि तो दाणा अख्खा दिसतो. आणि खातानाही असं थोडंसं सगळं मऊ मऊ पिठूळ असं लागण्यापेक्षा एखादा दाणा असा दातात आला की छान वाटतं. आता ह्या भाज्या आहेत ना, म्हणजे कोबी आणि ढोबळी मिरची आणि हे फ्लॉवर पहा, मी मगाशी जे थोडेसे गरम पाण्यातून काढलेत ते ह्याच्यामध्ये घातलेत आणि अगदी 1-2 शिट्ट्यांमध्ये हे शिजतं, फार शिजवावं लागत नाही. आणि ही पहा मी इथे टोमॅटोची प्युरी घातली आहे, त्यामुळे वाटाणा अजिबात कच्चा राहत नाही. पहा तो कांद्याबरोबर आणि टोमॅटोबरोबर इतका व्यवस्थित शिजतो की त्याला वेगळं काही शिजवत बसायला लागत नाही. हे पहा, आणि छान त्याला असं परतून परतून तेल सुटेपर्यंत. आणि मी काय करते ना की थोडंसं तेल आणि थोडं बटर असं दोन्ही फोडणीला घातलेलं आहे आणि थोडंसं मी अजून <laughs> घालते इथे. हे पहा, असं रोजच्या भाजीला जास्त नाही घालत, पण पावभाजी वगैरे असं वेगळं काहीतरी असलं की थोडंसं हवं मुलांना. हे पहा, आणि आता ह्या सगळ्या वाटणाच्या भांड्यांना धुवून घ्यायचं बरं का. आपल्याला इथे काही ऑप्शन नाही आहे, म्हणजे ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आता बटाटे बघा मी इथे स्मॅश करून घेते, फोर्कनेच करते, फार काही वेगळं करत नाही आहे. आणि इथे हे आता परतून होईपर्यंत, म्हणजे कांदा टोमॅटो वाटाणा परतून होईपर्यंत इकडे 2 शिट्ट्यांमध्ये ही भाजी शिजली आहे. आता तिला आपण आता छानपैकी अशी, हे ना मला लाकडी स्मॅशरच आवडतं, मला ते स्टीलचं जे येतं ना उंच असतं, खरं तर त्याचं हँडल लांब असल्यामुळे ते बरं पडतं, म्हणजे वाफ हातावर येत नाही. पण ना त्याच्यामध्ये होल असतात आणि त्यातनं ते सगळं भाज्या बाहेर येत राहतात. पण ह्या लाकडी जे असं आहे ना जुन्या टाईपचं, यानेच छान स्मॅश होतात भाज्या असं मला तरी वाटतं. झालं, आता ह्या भाज्या स्मॅश झाल्यात, त्यातच बटाटेही मी घालून घेतलेत आणि हे सगळं यामध्ये घालून आता ही भाजी चांगली मिसळून घ्यायची, एकसारखी एक जीव करून घेतली. हे पहा की थोडंसं का अगदी घट्ट भाजी पण चांगली लागत नाही बरं का, थोडीशी सरसरीत, म्हणजे अगदी नाही, अगदी कणभर ती थोडीशी अशी, हे पहा अगदी थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि अशी आपल्याला व्यवस्थित हलवता येईल इतकीच अशी ती. आणि हे पावभाजीचा मसाला मी नंतर घालते. कोणताही गरम मसाला किंवा जो आपण स्पेशल जो मसाला घालतो, छोल्यांचा असेल तर छोल्यांचा, पावभाजीचा असेल तर पावभाजीचा, सांबरचा असेल तर सांबरचा, हा नेहमी उकळीमध्ये घालायचा, त्याने त्याचा स्वाद बदलत नाही. आणि तेलामध्ये घालायचं असतं ते मिरची पावडर, त्याने रंग छान येतो. आता हे पहा मी इथे झालेली आहे भाजी आणि आता पाव गरम करते, त्याला थोडं बटर लावून आता हे पाव गरम करून मुलांना छानपैकी आता जेवायला देणार आहे.
आता कसं आहे ना की इतर कामांना आपण पुन्हा मोकळे झालो. सकाळी आत्ता वाजले 9:45, 10चीच वेळ आहे आणि हे सगळं तयारी असली की दिवसभर मुलं पावभाजी खातात. म्हणजे आता तुम्ही ह्याला लंच म्हणा किंवा ब्रेकफास्ट म्हणा, मी तर ब्रंच म्हणेल, दोन्हीही एकत्र केलं की आपण मोकळं, म्हणजे दिवसभराच्या इतर कामांना. आणि आपली कामं चालू असताना मुलांचं पोटमारा नाही झाला पाहिजे. त्यांना एकदा व्यवस्थित स्वयंपाक करून तयार असला की त्यांचीही हे नसते कुणकुण मागे की भूक लागली भूक लागली, किंवा आपल्यालाही लागते. त्यामुळे सगळं जेवण तयार असलं ना की आपण कामाला मोकळे. हे पहा, हे असं सगळं असं दाबून दाबून थोडंसं त्याला असे कुरकुरीत अगदी छान त्याला असं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला असे भाजून घ्यायचे. आणि हे पहा, फार नाही, अगदी वरवर लावायचं आणि मंद आचेवर असं त्याला भाजायला ठेवलं ना की छान असे ते गोल्डन कलरचे असे छान पाव असे कुरकुरीत होतात आणि खायला छान वाटतात ते. आता पहा, आषाढ संपला, आषाढी एकादशी, दिव्यांची अवस, दिव्यांची पूजा केली आपण. त्याच्यानंतर नागपंचमी झाली, श्रावणी शुक्रवार सोमवार सुरू झाले आणि आता सणांना आता सुरुवातच होणार आहे. तर त्याच्या सगळ्याची तयारी करण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आता हे पुढचे ब्लॉग हे असेच दाखवणार आहे की मी काय तयारी करते, मी काय करते. आणि हीच खरी कला आहे जीवन जगण्याची असं मला वाटतं. त्यामुळेच मी जे करते आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आणि आता ह्याचबरोबर मी ही आजचा हा ब्लॉग संपवते आहे आणि मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी आठवड्यातील 2 दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life Canvas परिवार जो आपला आहे वाहिनी, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा, तिचं सभासद व्हा, अर्थात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मी जो नवीन भाग टाकेल तो तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगवेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.